स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, परंतु ओबीसींची नेमकी काय भूमिका आहे या बाबतीमध्ये ओबीसी नेते मंगेश ससाने आणि LAXMAN HAKE यांनी पत्रकार परिषद घेतली होती. आगामी निवडणुकांमध्ये त्यांची नेमकी कशा पद्धतीची भूमिका असणार आहे आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. आत्ताच तुम्ही पत्रकार परिषद घेतली, आगामी निवडणुकांसाठी ओबीसींची भूमिका कशी असणार आहे?
इथल्या सर्व पक्षांना आमचं पहिल्यांदा आव्हान असेल की तुम्ही मूळ ओबीसींना, बलुत्याला, आलुत्याला, भटक्या विमुक्त जाती जमातींना, एसबीसींना तुम्ही तिकीटं द्या की ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झालाय आणि त्यांना सामाजिक न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मंडल आयोगाने त्यांना रिझर्वेशन दिलंय, त्यांच्या अनात माती कालवण्याचा प्रयत्न इथल्या सत्ताधारी लोकांनी करू नये. निवडणूक जिंकून येण्याचा येण्याचं क्रायटेरिया लावून जर तुम्ही कुणाला इतर लोकांना तिकीट द्याल तर ते सामाजिक अन्याय ठरेल आणि सामाजिक दुजाभाव ठरेल. आणि ओबीसीचं आरक्षण आम्ही जे वारंवार सांगतोय की आज रोजी संपलेलं आहे त्याचं हे उदाहरण ठरेल. म्हणून सर्व पक्षाच्या लोकांना आमची विनंती आहे की तुम्ही जर मूळ ओबीसीला तिकीट नाही दिलं तर तिथं जो आमचा मूळ ओबीसीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देऊ, त्या उमेदवाराला मतदान करायचं नाही असं आम्ही जाहीर करू आणि वेळ पडली तर आम्ही तिथं जाऊन त्यांच्या विरोधात सभा घेऊ.
बघतोय की ज्या पद्धतीची शरद पवार यांनी भूमिका घेतली होती की आम्ही मूळ ओबीसी म्हणजे दोन सप्टेंबरच्या आधीचा जो जी आर आहे मूळ ओबीसींनाच आम्ही प्राधान्य देणार आहोत असं ते म्हणाले.
खरं तर हे लबाडा घरचं आमंत्रण आहे. त्यांना पश्चाताप झालाय का पवार साहेबांना? दोन सप्टेंबरला जर हा पवार साहेबांनी हा विरोध केला असता आणि जर लोकांना सांगितलं असतं की अरे नाही, हा हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे, हे ओबीसींचं आरक्षण आहे, हे बलुते आलुत्याचं आरक्षण आहे आणि जरांगे पाटील आपल्याला यामधून देता येणार नाही, आपल्यासाठी एसईबीसी दिलंय, आपल्यासाठी ईडब्ल्यू एस दिलंय, आपण कशाला या सामाजिक मागासांच्या आरक्षणामध्ये जायचं? ही भूमिका जर दोन सप्टेंबरचा जी आर निघण्या अगोदर किंवा जरांगेंचं आंदोलन उभं राहत असताना त्याला पाठिंबा देणारे, सपोर्ट करणारे, ते आंदोलन मोठं करणारे पवार साहेब जर आता ओबीसी आपल्यापासून दूर जातोय असं ज्यावेळी कळतं त्यावेळी जर असं बोलत असतील म्हणजे आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त करायची आणि पुन्हा म्हणायचं आमच्या बंगल्याच्या सावलीला या, म्हणजे आमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही हिरावून घेणार आणि पुन्हा आमच्यावर काहीतरी दया दाखवणार. आम्हाला भीक नको आहे, आम्हाला मंडल आयोगानं दिलेले, बाबासाहेबांनी दिलेले हक्क अधिकार पाहिजेत. जिथं ओबीसीची जागा असेल तिथं आमचा ओबीसीचाच माणूस उभा पाहिजे.
म्हणजे ऐनवेळी शरद पवारांनी आरक्षणाच्या वेळी म्हणजे जो दोन सप्टेंबरचा जी आर निघाला त्यावेळेस योग्य भूमिका घेतली नाही म्हणून कुठेतरी आता ओबीसी आरक्षण
पश्चातापाची वेळ आहे ही आणि ते राजकारणातलं त्यांना जास्त कळतं इतरांपेक्षा. ओबीसी आपल्यावर नाराज आहे, जरांगेमुळं आपलं काय झालंय हे त्यांना कळतंय, फीडबॅक जात असेल म्हणून त्यांनी भूमिका घेतली. पण त्यांनी एकट्याने भूमिका घेऊन चालणार आहे का? त्यांनी समजा तिकीट नाकारलं, बोगस कुणबींना किंवा बोगस ओबीसींना, आणि जर मूळ माणसाला दिलं आणि तिथं बंडखोरी करायला त्यांनीच लावली, पवार कृती आणि उक्ती त्याच्यावर कारवाई करणार का किंवा काय सांगणार?
म्हणजे राजकीय आरक्षण ओबीसींचं संपवण्याचा डाव आहे.
संपवण्याचा डाव आहे, पद्धतशीर डाव आहे. ओबीसीनो जागा व्हा, ओबीसीनो ओबीसीला मतदान करा, तुम्हाला चांगलं कळतं. आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या ओबीसीना परत हात जोडून विनंती आहे, मोठ्या ताकदीनं जाऊन तिथं तिकीट मागायचं. पैसे विचारले तर मग तिथं येऊन आपल्या लोकांना सांगा, अरे पैसे आमच्याकडे असते तर आम्हाला तिकीट मागायची तुमच्याकडे कशाला वेळ आली असती, आरक्षणाची तर आम्हाला काय गरज भासली असती. त्यामुळे तुम्ही तुमच्या सामाजिक न्याय हक्क अधिकाराचं आरक्षण वाचवा. तुम्ही मोठ्या ताकदीनं तिकीट मागा आणि तिकीट डावललं तर आम्हाला सांगा, आम्ही तिथं येऊ आणि ओबीसीना आव्हान करू.
नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी जो कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवलेला आहे त्यामध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की दोन सप्टेंबरच्या आधीचा जो जी आर आहे ते जे मूळ ओबीसी आहेत त्यांनाच तिकीटं दिली जावीत असा प्रस्ताव जो आहे त्यांनी काँग्रेस पक्षापुढे ठेवला.
बाळासाहेबांच्या भूमिकेनं त्यांनी पहिल्यापासून भूमिका मांडलेली आहे, घेतलेली आहे, त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत केलंय. पण काँग्रेसची भूमिका पुढे येऊ द्या, मग आपण बोलू त्याच्यावर. राहुल गांधी एका बाजूला ओबीसीच्या बद्दल बोलतात आणि इथले MAHARASHTRA सरकार काही बोलायला तयार नाही. त्यांनी भूमिका जाहीर करावी. जे जे पक्ष भूमिका जाहीर करतील त्यांना विरोध करायचा प्रश्न येतो कुठं? आता आम्हाला ओबीसीचं प्रतिनिधित्व टिकवणं आज आवश्यक आहे. एखादा पंचायतीचा मेंबर, एखादा सभापती, एखादा झेडपी अध्यक्ष कुठेतरी या मंडळ आयोगाच्या माध्यमातून होत होता, तोही उद्या डावलला जाणार आहे. त्यामुळे आम्ही दोन सप्टेंबरचा जे आर ची लढाई आमचे ऍडव्होकेट मंगेश ससाने लढतायत. पण आता ज्या आता आपल्यासमोर ज्या निवडणूक आहेत इथं मात्र आमचा न्यूसेन्स व्हॅल्यू ओबीसीनी या सगळ्या सत्ताधारी वर्गाला दाखवून देण्याची आज गरज आहे.
ज्यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा विशेषतः MAHARASHTRA मध्ये त्यांना कमी जागा मिळाल्या, त्यावेळेस जर तुम्ही सांगितलं होतं ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले की आम्ही भारतीय जनता पक्षाला पक्षाच्या पाठीमागे ओबीसी समाज खंबीरपणे उभा राहिला म्हणून महायुतीची सत्ता आली, त्याच देवेंद्र फडणवीसांनी जी आर काढला, या निवडणुकीमध्ये त्यांना विरोध करणार.
प्रश्नच नाही. ओबीसीची जर जागा डावली जात असेल, आता आमचा जी आर आमच्या विरोधात आहे हे जग जाहीर आहे, ओबीसीना माहिती आहे. पण ओबीसी त्या त्या लोकल बॉडीमध्ये एकदम सुज्ञपणानं निर्णय घेईल. आमचा आजचा रोल काय आहे, भूमिका काय आहे की जिथं म्हणून ओबीसी डावलला जातोय ना, आता आमच्याकडे जर तसा पक्ष असता तर आम्ही तशी पर्याय पण दिला असता, पण आता जिथं डावलला जातोय तिथं मूळ ओबीसीला मतदान करायचं हे आम्ही ओबीसीना आव्हान करू. आणि सर्व पक्षांनाही सांगू की तुम्ही आमच्या मूळ ओबीसीना तिकीट द्या, प्रतिनिधित्व द्या, अन्यथा तुमचा करेक्ट कार्यक्रम.